अय सध्या हेकण्या, लक्षात ठेव, आमच्या जरांगे पाटलांविषयी आणि मराठ्यांच्या पोरांविषयी जर इथून पुढे एक शब्द जरी बदलला ना आणि तुझी भाषा जर घसरली ना, लक्षात ठेव, तुला मीडियाचं कव्हरेज आहे, पण आमच्या हातात पण मीडिया आहे आमचा. सगळ्या सोशल मीडियावरती अशा पद्धतीनं तुझा सत्कार केला जाईल, अशा पद्धतीनं तुझ्याविषयी आभार प्रदर्शन केलं जाईल ना का तू विचार पण करू शकत नाही. आणि लक्षात ठेव, तुझी ती बायको आहे ना अशी टुमू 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 म्हशीसारखी बरळती, तिला पण आवर घाल. आणि तू पण हेकण्या बोलताना जरा तारतम्य ठेव, नाहीतर तुझा पण सत्कार आणि आभार प्रदर्शन आहे ना तुझ्याच भाषेत दिलं जाईल. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला पण एक सांगणं आहे की तुमच्या सदावर्त्यांना आवरा, बोलताना तारतम्य ठेवायला सांगा. आता मराठ्याची पोरं शांत झालेली आहेत. जर इथून पुढे हेच त्याचं वक्तव्य चालू असेल, आणि मीडियावाल्यांना पण एक सांगणं आहे, सदावर्तेला जर मुलाखत घ्यायला जात असाल तर त्याला पण सांगा का मुलाखत देताना व्यवस्थित दे, नाहीतर मराठ्यांची पोरं पण आहे ना तशाच पद्धतीनं सोशल मीडियावरती व्यक्त होतील. परत नका म्हणू का <clears throat> भाषा लय घसरली. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि महाराष्ट्राची संस्कृती आम्ही जपतोय. सध्या तुझ्यामुळं आम्हाला असं व्यक्त व्हायला लागत आहे. आम्ही काय रिकाम टेकडे नाही. हे बघ इथं काम चाललंय, हे बघ आई घाल्या. हा, आम्ही काय रिकाम टेकडे नाहीत, काम आहेत आम्हालाही पण. पण जर आमच्या पाटलांविषयी, आमच्या मराठ्याच्या पोरांविषयी, आणि काय रे तुझी ती बायको, हा मराठ्यांची पोर आणि मराठ्यांचा जो अं, आमच्या पाटील हा तो चपटी पेलेले आहेत. अरे मीडिया समोर बोलताय तुम्ही, थोड्या तरी लाजा ठेवा. हट.